हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत.
मंडळी, आज बघूया मस्त असा उरलेल्या ब्रेडपासून मस्त शाही तुकडा कसा बनवायचा ते आज आपण बघतोय. तर सुरुवातीला ब्रेड घ्यायचे आहेत. जवळपास आपल्याला दोन लेअरमध्ये हा बनवायचा आहे. त्यासाठी मी काय केलं आहे की एका स्क्वेअर शेपमध्ये टीन घेतलेला आहे. तर याची साईज मी मोजून घेतलेली आहे. तर आपल्याला जे कडा आहेत, ब्राऊन कडा आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत. त्या काढल्यानंतर एका कढाईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून तूप टाकायचं आहे, जेणेकरून तुपाचा वास हा आपल्या ब्रेडला येतो आणि जास्त तूप तुम्हाला लागणार नाही. तर अशा पद्धतीने हे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त ब्राऊन केलं तरी देखील चालेल, पण शक्यतो हलकंसंच ब्राऊन तुम्ही इथे करायचं आहे. इथे मी जे पाव घेतलेले आहेत ते शिळे आहेत, त्यामुळे याचा जो कलर आहे तो तळताना बऱ्यापैकी ब्राऊन दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीचा ब्राऊन कलर जरी आला तरी तुम्ही हे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी हे सगळं काढून घेते आणि उरलेले जे ब्रेड आहे ते देखील आपण ह्यामध्ये टाकून मस्त डीप फ्राय करून घेणार आहोत. तर ब्रेडच्या कडा ज्या आपण काढलेल्या आहेत त्याचं कारण असं की कडा जेव्हा आपण तळतो तेव्हा त्या अजून हार्ड होतात आणि शाही तुकडा जो आहे तो आपल्याला सुपर सॉफ्ट पाहिजे. त्यासाठी आपण त्याच्या ज्या ब्राऊन कडा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही देखील ज्या ब्राऊन कडा आहेत त्या तुम्ही काढून घ्यायच्या आहेत आणि त्या कडाचा वापर देखील तुम्ही करू शकता, ब्रेड क्रम्स म्हणून करू शकता. कटलेटसाठी तुम्ही त्या आउटर त्याची जी कोटिंग त्याने करू शकता, तो फेकला जाणार नाही. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही सर्व तुकडे जे आहेत किंवा ब्रेड जे आहेत ते तळून घ्यायचेत. तुम्ही इथे शिळ्या ब्रेडऐवजी ताजे ब्रेड वापरलेत तरीही काहीच हरकत नाही आहे. अगदी माझ्याकडे पडलेले होते त्यामुळे मी त्याचा वापर कसा करायचा आणि त्याची recipe कशी बनेल यासाठी मी हे ब्रेड इथे वापरलेत. तर असं नाही आहे की ही recipe फक्त शिळ्या ब्रेडपासूनच बनेल, तर तुम्ही ताजे ब्रेड देखील वापरू शकता. अगदी शिळ्या ब्रेड किंवा ताजे ब्रेडची जो तुम्ही ही डिश बनवलीत ना तर सेम चव येते, अगदी तशीच लागते जशी शिळ्या ब्रेडची लागते किंवा ताज्या ब्रेडची लागते. त्यामुळे कुठलाही पाव ब्रेड घ्या, पाव घ्या, सेम चव तुमच्या या डिशला येणार आहे. तुम्ही ह्याऐवजी ह्यामध्ये पाव वापरले तरी चालतील. पावाचे जे तुकडे आहेत ते देखील तुम्ही अशा प्रकारे तळून घ्यायचे. टेक्स्चर त्याचं थोडंसं सुपर सॉफ्ट हवं, थोडासा क्रंचीनेस त्यामध्ये हवा आणि अशा पद्धतीने किंवा पुढील पद्धतीने मी जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने सगळी प्रोसेस करून तुम्ही ही बनवू शकता. तर आता आपण याचा पाक जो आहे तो बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक कप साखर घेतली आहे. ज्या कपाने साखर घेतली आहे त्याच कपाने मी एक कप पाणी घेते. अगदी गुलाबजामुनसारखा जो पाक असतो, जसा पाक आपल्याला लागतो तसा पाक इथे आपण आपला बनवून घेऊया.
तर गॅस लो किंवा फ्लेमवरती, हाय फ्लेमवरती तुम्ही त्याची जी साखर आहे ती मेल्ट करून घ्यायची आणि नंतर लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं हा पाक असा शिजवून घ्यायचा आहे. एक तार तुटेल किंवा अगदी हाताला चिटकेल असा पाक आपल्याला हवा आहे. जसा आपण गुलाबजामसाठी बनवतो ना तसा पाक आपल्याला इथे हवा आहे, एक तार तुटेल असा. तर पाक हा थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण जे ब्रेड जे तळून घेतलेले आहेत ना ते ह्यामध्ये दोन ते तीन सेकंद म्हणा किंवा तुम्हाला वाटलं की जास्त वेळ ठेवायचे आहेत तर तुम्ही पाच मिनिटांपर्यंत हे ह्यामध्ये बुडवून ठेवू शकता, जेणेकरून जो पाक आहे तो ब्रेडमध्ये छान मुरला जाईल आणि डिश ही मस्त लागेल. तर आता शाही तुकड्यासाठी आपल्याला जी बासुंदी लागणार आहे ती बनवून घेऊया. तर इथे मी दोन कप दूध घेतले, ते दूध गाईचं घेतले, तुम्ही कुठलंही वापरलं तरी देखील चालणार आहे. तर एका पॅनमध्ये ते गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन केसरची कांडे मी टाकलेले आहे. त्यानंतर एका साईडला एका बाउलमध्ये वन फोर्थ कप आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं दूध टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून लम्प्स फ्री बॅटर आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीचा बॅटर आपल्याला हवं आहे आणि सात ते आठ मिनिटांनी उकळी आल्यानंतर हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे ते बॅटर आपल्याला ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे बॅटर दुधासोबत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कॉर्नफ्लॉवर आहे आणि मिल्क पावडर आहे ती कच्ची लागणार नाही आणि एकदम असं घट्टसर टेक्स्चर हे दुधाला येईल. अगदी बासुंदीला जसं टेक्स्चर येतं तसंच टेक्स्चर आपल्याला इथे हवं आहे. तर जवळपास पाच ते सहा मिनटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे बघा, बऱ्यापैकी घट्टपणा आपल्या दुधाला आलेला आहे. पाच ते सहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे कच्चेपणा हा तुमच्या बॅटरमध्ये राहणार नाही, तुमच्या दुधात राहणार नाही आणि जो शाही तुकड्याची जी टेस्ट आहे ते एकदम परफेक्ट येईल. तर अशा पद्धतीने आपलं जे दूध आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. आता थंड झालं की आपण जो टीन घेतलेला होता त्यामध्ये दोन लेयर ह्या ब्रेडच्या करायच्या आहेत, म्हणजे एकावर एक ब्रेड ठेवून आपल्याला त्याच्या लेयर करायच्या आहेत. त्यानंतर जो उरलेला पाक आहे तो ह्यावरती फक्त स्प्रेड करून द्यायचा आहे आणि जे दूध शिजवून घेतलेलं आहे ते देखील आपल्याला ह्यावरती टाकून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाचा टेक्स्चर बघू शकता किती मलाईदार आलेला आहे. तर मलाईदारच आपल्याला टेक्स्चर त्याचं हवं आहे. आणि आता आपण काय करायचं की ड्रायफ्रूट्स असतील किंवा तुमच्याकडे नसतील तर टुटी फ्रुटी देखील वापरले तरी चालेल, फक्त टुटी फ्रुटी वापरली तरी चालणार आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी मिक्स करून ह्यामध्ये टाकते. वरतून तुम्हाला ते स्प्रेड करायची जेणेकरून याची टेस्ट मस्त येते. गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी वापरलीत, फक्त तू टुटी फ्रुटी वापरली तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व हे आपल्याला यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवायचं आहे, नाही ठेवलं तरी चालणार आहे. तसंच खाल्लं तर एकदम छान लागेल किंवा फ्रीजमध्ये थोडं थंड होईल आणि अजून मस्त थंडपणा त्यामध्ये आणि गोडपणा हा मिक्स होऊन व्यवस्थित त्याची चव लागेल. तर अशा पद्धतीने बरोबर अर्धा तासानंतर मी बाहेर काढलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मलाईदार आणि किती मस्त दिसतंय. तर recipe कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत छान छान खात राहा आणि आनंदी राहा.